हं, हं, हं. अ, अ, हं, हं. इथे तर काहीच नाहीये. हे काय आहे? बघतो यार. हेट. इथे तर काहीच नाहीये. इतकं मोठं घर आहे आणि यांच्याकडे काहीच नाहीये. आज माझं नशीबच खराब आहे. हां, कोणीतरी आलं वाटतं.
हं. हं. हां. हं.
हां, आल्याबरोबर अशीच झोपली. असं वाटतं बॅगमध्ये काहीतरी आहे, पाहायला हवं. अ? अ, अ, अ. अरे, हिने तर गळ्यात चेनही घालून ठेवली आहे.
हे हे कोण आहे तू?
हं, अ. काय तुला दिसत नाहीये? मी चोर आहे.
काय चोर? तू असा कसा आत आलास?
अरे तुझा दरवाजा मी रॉडनी उघडला आणि म्हणून आत आलो. हा ठीक आहे, चेन काढून दे मला.
ही खोटी चेन आहे.
काय नकली चेन?
हं.
हा ठीक आहे, जितके पैसे असतील दे.
माझ्याकडे पैसे काहीच नाहीये.
काय मला मूर्ख समजतेस का? तू असं म्हणशील आणि मी रिकाम्या हाती निघून जाईन? जेही आहे मला दे.
हं. खरं सांगते, पैसे नाहीये.
हा दाखव मला बॅगमध्ये काय आहे.
अ, त्यात काहीच नाही, ती रिकामी आहे.
हम्म? हम्म? अरे हे काय, इथं पूर्ण रिकामी आहे.
हं.
हम्म, काय म्हणू मी.
मी तर आधीच म्हटलं होतं ना.
हम्म.
हं.
ए तू म्हणतेस ना तुझ्याकडे पैसे नाही आहेत? फोन सुरू कर आणि गुगल पे कर मला.
अकाउंटमध्ये पण काही नाहीये. पैसे नाहीयेत म्हणून फोन पण विकला मी.
अरे या भिकारीचं काय करू मी आता? अं, याआधी मी तुला कुठेतरी पाहिलंय.
मी एक आर्टिस्ट आहे. सिरियलमध्ये ॲक्टिंग करते मी.
स्वतःला आर्टिस्ट म्हणतेस आणि तुझ्याकडे पैसे नाही आहेत का? चल पैसे दे.
इतक्यात काही शूट नाही सुरू आहे.
आणि पोटासाठी काय करतेस?
मित्रांकडून पैसे घेऊन खाते.
हं, या मुलीला किती प्रॉब्लेम आहे. जेव्हा अशी कथा ऐकतो तेव्हा मलाच दुःख होतं. अ, अ, एक मिनिट थांब. हं, हे ठेव.
हं.
हे थोडेसे पैसे आहेत खर्चासाठी. तू काळजी नको करू, तुला लवकरच मोठं काम मिळेल. तुझे कोणी नातेवाईक वगैरे नाही आहेत का?
हं. हं. हं, हं. खूप खूप धन्यवाद. मला वाटलं चोर वाईट असतात, मदत पण करतात का? Thank you.
हा पैसा मी घरोघरी जाऊन चोरी करून कमवलाय. हा, म्हणून याला फालतू खर्च करायचा नाही. अरे देवा, आज माझंच नशीब खराब आहे.
हं, मला वाटलं कोणी आलं असेल. कोणीच नाहीये. हं, कोणाचा तरी आवाज आला होता. हं. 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 कोणाचा तरी आवाज आला होता, पण कोणीच नाहीये. माझाच काही गैरसमज झाला असेल. अरे. हं.
ला ला ला. हा नवा मोबाईल दिसतोय यार.
हं. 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 हो. आ? अ, आ. आ. माझा फोन, माझा फोन कुठे गेला? आह, अरे, हे काय? दार उघडं आहे. कोणी आत आलं होतं का? नाही, कोणीच दिसत नाहीये. आह. इथेच तर ठेवला होता. कुठे गेला असेल? आह. अरे देवा! कोणी नेला असेल? हं, इथेच तर ठेवला होता. साठ हजारांचा फोन होता. अरे देवा! काय झालं? हं, हं. हं. पोलीस स्टेशनला कंप्लेंट करू का?